शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवरून रविवारी एका डॉक्टर महिलेने उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. किंजल शहा असं या 43 वर्षीय महिलेचं नाव आहे. न्हावाशेवा पोलिसांकडून त्यांच्या मृतदेहाचा शोध घेण्यात येत आहे. मात्र अटल सेतूवरून आत्महत्येचा प्रकार घडल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर किंजल शहा गेल्या 10 वर्षांपासून नैराश्यात होत्या. नैराश्यातूनच त्यांनी टोकाचे पाऊल उचलले असावे. त्या दादरच्या नवीन आशा इमारतीत त्यांच्या कुटुंबियासह राहत होत्या. बाहेर काम आहे असं सांगून त्या रविवारी घरातून सकाळी निघाल्या होत्या. रविवारी दुपारी शिंदेवाडी येथे टॅक्सीत बसून निघून गेल्या. किंजल शहा यांनी अटल सेतूवर येताच टॅक्सी चालकाला फोटो काढायचा आहे असं सांगून टॅक्सी थांबवली. त्यानंतर टॅक्सीमधून उतरून त्यांनी अटल सेतूवरून उडी मारून आत्महत्या केली. या झालेल्या घटनेचे गांभीर्य ओळखून टॅक्सी चालकाने पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. तसेच त्यांनी लिहून ठेवलेली सुसाईड नोट वडिलांना सापडली आहे. अटल सेतूवर टॅक्सीने आत्महत्या करण्यासाठी जात असून टॅक्सी चालकास त्रास देऊ नये असे त्यांनी त्या चिठ्ठीत लिहिलेले होते. त्यांच्या वडिलांनी तात्काळ भोईवाडा पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. सोमवारी संध्याकाळी उशिरा भोईवाडा पोलिसांनी न्हावाशेवा पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर महिलेची ओळख पटली. मात्र त्याआधी भोईवाडा पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV footage तपासण्यास सुरुवात केली होती. ही महिला दादरहून 1:45 वाजता टॅक्सीत बसल्याचे आढळले होते. त्या दिशेने पोलिसांनी तपासास सुरुवात केली आहे. त्यांनी 2:15 वाजता अटल सेतूवरून उडी मारल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यांचा शोध घेण्यासाठी अटल सेतू येथील समुद्रात मच्छीमारांची मदत घेतली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.